काय पाहुणं, ग्रामपंचायतला मतदान करा आपल्याला. तुम्हाला काय लागेल ते करतो. खांबळ्याच्या लाईटी बसून देतो. वरून तुम्हाला अजून पाण्याचं काय असेल ते कर, सगळं लाईन करून देतो.
अहो सरपंच, तुम्ही जर एवढं करीता, पण इतक्या वर्ष तुम्ही काय केले सांगा बरं?
हा.
इथं 5 वर्ष झाले.
अहो दिलं ना तुम्हाला पाणी दिलंय, पाणी दिलं ना.
अहो तुम्ही 5 वर्ष झाले, तुम्ही काय केले सांगा बरं आम्हाला? 5 वर्ष आम्हाला पाणी, अहो लावून दिले, पण आम्हाला पाणी आहे का तरी?
अहो तुम्हाला लाईटी लावून दिल्यात. अहो पाणी देऊ राव, थांबा ना तुम्ही, थांबा थांबा, देतो आम्ही.
लाईट लावून दिले तुम्ही.
इलेक्शन आमचा, मला मतदान तर करा.
अहो इलेक्शन आले परत डबल इलेक्शन.
अहो आम्ही तुम्हाला काय करायचं, इलेक्शन आलं का मग देतो तुम्हाला.
मग तुम्ही नुसतं आमचंच खायचं का ना?
असं खायचं नाही, आम्ही देतो तुम्हाला.
अहो अहो लाईटी मस्त आहे, लाईटी मस्त गाठ पडली.
लाईटी लावून देतो, पाणी देतो, घरकुलं देतो तुम्हाला. तुम्ही का काय टेन्शन घेता?
अहो, कुठं घरकुल दिले? घरकुल माझा आमचं आले.
अहो नाही नाही, जाऊ दे, येऊ द्या, देतो, बांधून देतो.
अहो, पाणी पाणी तर पाजा.
आम्हाला मतदान तर करा.
अहो घरकुल दिले तुम्ही, घर बांधून दिले, पण ऐका, तुम्ही घरकुल बांधून दिले, हा, आणि तुम्ही पाणी पाजले सुद्धा नाही आम्हाला मिळालं.
अहो घर, हा हा हा. अहो देतो ना तुम्हाला, ते करून देतो, नळाची लाईन करून देतो. आम्हाला मतदान करा.
अहो नळाची लाईन झाली,
झाली काय पाणी नाही येत काय?
पाणीच नाही आम्हाला, काय करणार?
हा आम्हाला मतदान करा, देतो तुम्हाला.
अहो तुम्हाला मतदान कधी नाही म्हणतो आम्ही.
अहो देतो, मला देतो, तुम्ही फक्त मतदान करा आम्हाला. तुम्हाला काय करायचंय?
अहो मतदान अहो तुम्ही आम्ही आम्ही आहे ना.
अहो दिलं म्हणजे बास ना. अहो आमची सत्ता आहे, सत्तामध्ये आम्ही काही करू शकतो. फक्त यावेळेस मतदान करा, आम्हाला निवडून द्या, आम्हाला सरपंच करा.
अहो तुम्हाला सरपंच केलं, तुमची शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला सरपंच केलं.
हा अहो एवढ्या वेळेस करा, मग तुम्हाला काय करायचं जे करेन ते करता येईल आपल्याला.
अहो दिलं तुम्हाला मतदान केलं, तुम्ही सरपंच झाले.
अहो तुम्हाला पाणी पाहिजे ना.
पण तुम्ही काय, अहो ऐका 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 माझं ऐका.
अहो पाणी, हा ऐका, हा बोला बोला, हा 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 हा.
हा, तुम्हाला सरपंच केलं, तुम्ही आता म्हणता तुम्ही पाणी मी देतो, हे करतो ते.
अहो एवढ्या वेळेस करून दाखवा, मी देतो ना.
ऐका ऐका, मी काय बोलतो ऐका.
हा हा हा
हा, मी तुम्हाला काय बोलतोय, तुम्ही काय म्हणले मला सरपंच करून द्या. हा, तुम्हाला मी मतदान केलं, आम्ही सगळं मतदान केलं दिलं.
हा हा हा
हा, तुम्ही 2-3 महिने पाणी देणार, पण नंतर तुम्ही काही बदलच नाही.
हा. नाही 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 नाही, काय नाही काय नाही. आता मी सांगतो, मी स्वतः उभा राहतो. तुम्हाला काय करायचं, मतदान करा एक बघा आत्ता लगेच.
हा,
हे ग्रामपंचायत चालेल ना, लगेच मतदान करा. तुम्हाला काय करायचं, लगेच लाईन बसून देत तुम्हाला.
मग तुम्ही आमची लाईन बसलेली, आम्हाला पाणी द्या ना.
हा अहो पाणी आता लाईन बसलेली का, पाण्याचा विषय ना, पाणी बसून देतो.
हा, मग तुम्ही तेवढं केल्यानंतर ना
हा आता घरकुलाचा विषय, तुम्हाला घर बांधून देतो परत वाटलं तर.
मला बी घरकुल पाहिजे.
हा मग तुम्हाला पाहिजे मग देतो ना, तुम्ही मतदान तर करा.
अहो, मतदान तुम्हाला राव, मी कधी मतदान तुम्हाला मी सोडून केलंय का?
हा मतदान मला करा. नाही नाही तसा विषय नाही, पण करा ना मतदान.
आणि करणार ना मग.
आणि असं करा, पण तुम्हाला आमचा जीव तुमच्यात आणि तुम्ही दुसऱ्याला जीव द्यायचा असं नाही झालं पाहिजे ना.
अहो तुम्ही हो का, अहो तसं नाही, तसं नाही.
हो का? इधर काय होतंय, रातचं काय होतंय माहिती का? याला कोंबड्या खाऊ घाल, त्याला कोंबड्या खाऊ घाल, त्याला 500 दे, 2000 दे.
हा.
आपण अहो तुम्ही पण लक्ष ठेवा का माहिती का?
हा.
तुम्ही काय लक्ष ठेवायचं माहिती का?
हा.
तुमच्या लक्षात येत नाही अजून.
हा हा.
इथं लोकांना काय माहिती का, दे 200 दे 200 त्या पारव्याशी. पण तिथं माणूस.
अहो तसं नाही, मी काय सांगतोय, मी काम करून देतो ना.
हा, मग तुम्ही काम करून दिलं.
तुम्हाला काय करायचं, पाण्याची लाईन देतो आणून, घरकुल करून देतो.
पाण्याची लाईन आहे, घरकुल आहे, पण आम्हाला पाणी प्यायला आणून द्या तिथं फक्त बस.
हा. हा. हा, म्हणजे वापरायसाठी पियासाठी पाहिजे ना, अहो करून देतो, मतदान तर करा.
पाणी आणून द्या. अहो नळ लाईन चालू आहे राव, तुम्ही ते चालू करा ना.
मतदान तर करा, मतदान केलं तर आहे ना.
तुम्हाला फक्त कॉक चालू करायचं आहे, कॉक चालू करायचं आहे, तुमचं मतदान झालं.
अहो क्वाक काय सगळं करून देतो.
बस ओके.
हा.
बस सरपंच एक नंबर.
हा.
तुम्ही यावर्षी सरपंच होणार.
हा, तुम्हाला काय. हा.
तुम्ही यावर्षी सरपंच होणार.
हा.
तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही अजिबात.
हा.